रामकृष्ण हरी माऊली. आम्ही सगळे निघालो वारीला एकादशीला. आज महिन्याची एकादशी आहे. आम्ही चौघीजण निघालो. आज चालत निघालो आहे. पहाटे 5 वाजता व्हिडिओ घेतल्यामुळं कोणाचे चेहरे स्पष्ट दिसत नाही आहेत, अंधार आहे. दरवेळी आम्ही चालत जातो, येताना रिक्षाने येतो. पण आज आमच्या काकूंची तब्येत बरी नव्हती आणि आम्हीही काल दिवसभर हळदी कुंकाला फिरलो, त्यामुळं आज रिक्षाने निघालो. दिसले दिसले का? सर आले. उषा काकू पुढचं शिर येत नाही, तिला आवडत नाही व्हिडिओ यायला. गणपती बाप्पा मोरावर आहे. बाहेर गेले. तांबडा मारुती बघा, उद्धवाचं मंदिर. कृष्ण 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 कृष्ण.
दत्तघाट.
चित्र श्री गुरुदेव दत्त.
तिथे अनंत सती गुरुनाथ पाया गुरुदोष वाया दत्तावी नमगे नको धूळ अधिमाया पावी कृपा तव मला गुरु दत्तराया.
भजनी म्हणे विष्णुदास, आशा धरणी एवढी बसलो उदास, पूर्वाल हेत दत्त
दत्त जय श्री गुरुदेव
दत्त. तिच्यात मला सोडून गेली आणि स्वाती तुम्हाला घेऊनच चल म्हणले. तिला घेऊन स्वातीच्यात जाऊन सोडून परत दिवाण काकूच्या घराजवळ सोडले, मग गेले मी पुढं.
ऐका.
लिहाटे.
तिला फोटो आवडत नाही.
आवडत नाही, काय आवडत नाही पहाटे.
मला आवडतात बाई, माझे पण फोटो काढून मला टाक. मला युट्यूबवर टाकायलाच येईल.
टाकते. टाकते टाकते.
कसं टाकायचं?
दाखवते तुम्हाला. पहाटे आल्या मग आपण रिक्षाने आल्या मग अंधार वाटायला लागला ना. बरोबर टायमिंगमध्ये कमी झालं. हां, कमी. पाणी भरपूर सोडलंय, भरपूर सोडले.
उखडा लागलं बघ एवढं चाललं.
थांबा, त्यांना बाहेर येऊ द्या, मग आपण दोघे जाऊ. म्हणजे आपल्या वेळ. हां, तुम्ही स्कार्फ घेतलं हो?
अरे मला नको मग. मला आवडतो बरं का माझा काय माझा डीपीचा फोटो सगळ्यांनी मी ठेवलेला तो काढलेला.
बघा बघा.
ए सूर्य उगवलाय, अर्धे द्यायला लागली.
उगवल आता म्हणून द्यायला लागलं.
लेवणी सूर्य उगवायच्या आधी अर्धे.
व्हिडिओ चालूच आहे.
गंध कसा लावून घेतली? आधी लावत नव्हती.
मोगा फुगल्यासारखीच उभारते.
आता बघ.
कपाळाला लाटा पड नको.
हस की जरा. गप्प सावध.
इकडे बघ, इकडे बघ, मी व्हिडिओ चालू केलाय.
हस की जरा. शिक्षक गेल्यावर गंध लावते.
जिला व्हिडिओ आवडत नाही तिला तिच्याच गण लावताना व्हिडिओ चालू केलाय.
आता कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय?
लय भारी.
छान छान.
नवल करतील लोक बघणारे सुद्धा, हिला व्हिडिओ आवडत नाही, हिला व्हिडिओ कसा आवडत नाही, फोटो कसे आवडत नाहीत.
तिला शिक्षक केल्याने तोंड केले. हे ग माझा चांगला नाही निघाला व्हिडिओ. म्हणजे मी अशीच निघाली धरून आणल्या.
हा तुम्ही उभा काढा, मी आडवा घेतला.
स्नॅपमध्ये गेली. थांब, माझ्याकडे नाही.
टिकली कुठं ठेव.
इकडे इकडे माझ्याकडे दिसतंय गोकुळा.
जा बाई, व्हिडिओ मध्ये घेते कॅमेरा. खालीच ही लावा दोन्ही पण.
बुक्का खाली सरळ टिकली टिकली सेंटरला.
इडी जांभळे, इडी जांभळे.
टिकली मोठी असल्यामुळे तुम्हाला कोण
इकडे तुला आवडत नाही, मला नवलच वाटतंय.
जाळ नको, येडे पाहिजे. लावून आला?
नाही लावला.
कसला लावला? उभा लावला का? उभा लावला.
उभा लावलाय.
का असलं लाव, छान दिसते.
नाही, टिकली मोठी आहे त्यांची.
त्यांची टिकली मोठी आहे. चालू करून द्या मला, तुम्ही जावा.
स्नॅप मध्येच घ्या, दाबून धरा.
दोनच काढायचं.
थांबा थांबा.
बघू
विठ्ठलाचाच लावा.
मला सांग.
शिंगी काढी ना मग. शिंगी काढू मग, शिंगी काढ. हाय काढू, शिंगी काढू द्या म्हणजे काढू दे.
अगं बघ की, तुला नाही
एकच मिनिट थांबा.
खाली खाली असते गंध नाही लावायला पाहिजे, नुसतं बुक्काच लावायला पाहिजे.
हे जरा चालू आहे का? हां, जे माझ्या चेहऱ्याला चालतं ना ह्याचा नीट घ्या.
टिकलीच्या ह्याच्यामुळे लावतो हो.
ह्या माणसाला नाही यायला चालतंय, फक्त हात आणि त्याचे चेहरा.
जेंट्सला आहे का नाही, जेंट्सला नुसता बुक्काच असतो.
मी काढतच नाही, मी बघायला लागले होते बाबा.
घ्या.
हा नाही नाही, तो नाही, तो लाव उभा.
ए सर, काय गोकुळा मधनं.
गोकुळा सर ग.
माझी मला ते मला
हे गोकुळा.
ते पैसे पर्स आहे माझी तिकडं.
गोकुळा.
आमची घ्या खाली. नाही नाही, ही मोठी घ्या.
हे कुठल्या संस्थेचे रे?
बाळाचं पोरगा आहे.
नाही, माझ्या मामाच्या मुलाचा मुलगा आहे. आता एवढं काय घावायचं मला?
कुठल्या दिंडीत?
जोगदंड महाराजाची दिंडी.
हा, श्यामाचं पोरग ह्यांच्या दिंडीत.
हे चला अगं, इथं तेवढा टाइमपास केला, जायचं का?
नाही.
घेतला मी व्हिडिओ.
पडला मोबाईल पाडशील.
असू दे की मग. मी तुम्हाला बनवून टाकत जाईन.
लई ते हे होते हो, क्रॉप क्रॉप कर.
आणि ते मला माहिती आहे व्हिडिओ मी कसा कुठून घेतलेला आहे.
चालू असते.
तुम्ही सावकाश.
अहो, हळू का पडचाल, हळूहळू खड्डा आहे, पडल तुम्ही पड.
आणि तुम्ही काय, तुम्हाला येताना काय होते, छोटे पहिले येते आणि मोठे नंतर येते, त्यामुळे तुम्हाला जोडायचं कळत नाही.
आणि कळत नाही
अय, अगं चल की.
आले का बाई?
तिला धरू नका हात, तिला फोटो काढायला तिला.
हा
मंदिराचा फोटो.
हा, ते शाईन छान चमकली हो. आपल्या त्या तिथं काढू, पाणी आहे तिथं.
पाणी आलंय परत सोडलंय पाणी.
पाणी आले ते पुंडलिकापाशी, तिथे काढू आपल्या.
मला काय कामाची गरज नाही.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, इथं व्हिडिओ घ्या. अयो, इथं पाण्यात
पाणी, हा, पाण्यात
पाणी स्वच्छ आलंय.
पाणी स्वच्छ आलंय. हा,
तरी म्हणलं स्वच्छ आहे. तो बरा तुझा काढतो फोटो.
मंदिर पाणी भरपूर आहे मंदिर पाण्यात.
पाणी नदीला त्या तारेपर्यंत चालतं. लावलं का?
एवढं तारापर्यंत नसेल हो,
तेवढंच होतं पाणी.
अहो, तिथपर्यंत होतं पाणी.
तू तारापर्यंत पाणी.
मग त्या घाटाच्या पहिल्या एक नंबरच्या
अहो, घाटापर्यंत
हा,
पायरीपर्यंत आलं.
वरपर्यंत आलं पाणी तर.
त्या ते आलेली घाण सगळी ताराला अडकले.
हा, तारेला अडकली.
मग आता वारी
म्हणजे मंदिराचं ते सगळं किती कलर हे गेलाय बघा
सगळं ते
पाण्यामुळं. आबाळ किती छान वाटायला बघा. होय,
हा ना, म्हणजे कुठं हे करायला.
हा, तुमच्यात दिसत नाही, बाजून बघितलं मग का निळ निळ. ह्यात कसं दिसायला, त्यात कसं दिसायला.
माझा एक
व्हिडिओ.
अरे ते आडीवरून आले रे माणसं, आडीवरून.
हा,
आपण अजून इथंच बसलो अजून नदीवर.
हा, चला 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 चला.
पुंडलिक बऱ्यापैकी जास्त दिवस पाण्याचं असेल हा? पाणी जास्त सोडल्यावर पुंडलिक म्हणलं जास्त दिवस पाण्याचं असेल, सारखं असं पाणी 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 म्हणल्यानंतर आहे की नाही?
बघ की कसलं छान वाटतंय बघ की. तिनं फोटो छान काढते का ना?
छान काढतात ते.
मला टाक काय सगळे.
आता पटपट चला बरं का, सांगता इथलं आळम डळम करायचं नाही.
नामदेव पायरी नगर प्रदक्षिणा घालत असल्यामुळे नामदेव पायरीकडे जायला जमत नाही, इथून पाया पडायच्या.
रात्रीच आम्ही नामदेव.
जवळजवळ एवढा मोठा गणपती आता हे विसर्जनाच्या वेळेस ते उघडं राहतात गणपती, पूर्ण विसर्जन हे पण होत नाहीत.
काय गरज आहे का?
हे पण किती मोठं आहे, किती अंतर आहे, 20-20 फुटावर.
मोठं आहे. वीस फुटावर.
छान आहे ना मग, मोठी आहे मूर्ती.
देवीच्या समोरच गणपती आहे काय?
हा, देवीच्या समोरच गणपती मानलाय.
आई राम राम देव दे.
कालिका देवी माता. दरवेळेला आपण ह्या मार्गाने येतो ना, मार्ग बदलला आता.
हा, म्हणजे एक घाट एक्स्ट्रा अलीकडे आलो घाटावरून.
हा, अलीकडे आलं. हा,
विप्रदत्त घाट.
हा, मी तरी म्हणलं की मी चुकतंय काय
हा, दत्ताचं मग दर्शन करताय ना.
विप्रदत्त घाट आहे ना कालिका घाट मध्ये. हा, श्री संत तुकाराम महाराज. बुक्का हे काय इथं बुक्का आहे आता गंध लावला की आपण.
टिक्काय बुक्का.
औषध घेतल्यामुळं ना मला पण बाप्पा.
वारी वारी करत करत सगळे गणपती बाप्पाचे दर्शन व्हायला लागले.
आज तसंच झालंय घर, म्हणजे डबल फिरून गणपती पंढरपुरातले बघायला यायचा विषयच नाही.
हा हा, विषयच नाही. देवीची गर्दी नाही जायचं का? पूजा चालू काय?
हो.
श्री संत सेना महाराज. हम्म.
केशरी कस्तुरी सुगंध, यशोदेच्या मनाला आनंद, प्रभूला लावा तुम्ही गंध. गंध लावा नियमाने, हरीचे रूपा प्रेमाने, हरीला तुम्ही लावा गंध, केशरी कस्तुरी सुगंध, यशोदेच्या मनाला आनंद, प्रभूला लावा तुम्ही गंध. गंध लावा नीट, उभ्याने देतो भेट, हरीला तुम्ही लावा गंध, केशरी कस्तुरी सुगंध, यशोदेच्या मनाला आनंद, प्रभूला लावा तुम्ही गंध. गंध लावा पिवळा, हरीचे रूप सावळ, हरीला तुम्ही लावा गंध, केशरी कस्तुरी सुगंध, यशोदेच्या मनाला आनंद, प्रभूला लावा तुम्ही गंध. गंध लावा कुरुनी, हरीचे रूप पादुरुनी, हरीला तुम्ही लावा गंध, केशरी कस्तुरी सुगंध, यशोदेच्या मनाला आनंद, प्रभूला लावा तुम्ही गंध. गंध लावा नाजूक, हरीचे रूप साजूक, हरीला तुम्ही लावा गंध, केशरी कस्तुरी सुगंध, यशोदेच्या मनाला आनंद, प्रभूला लावा तुम्ही गंध. एका जनार्दनी लावा गंध, विठोबाचा लागला छंद, हरीला तुम्ही लावा गंध. वासुदेव हरी पांडुरंग हरी.
व्हिडिओ काढ.
तुळसबाई तू रानावनात, चल बाई जागा देते माझ्या अंगणात. तुळसबाई तुला नाही आई बाप, जमीनमध्ये रोप बाई येते आपोआप. तुळसबाई तू रानावनात, चल बाई जागा देते माझ्या अंगणात. तुळसबाई तू हिरवी हिरवी गार, विठ्ठलाला शोभे तुझ्या मंजुळाचा हार. तुळसबाई तू रानावनात, चल बाई जागा देते माझ्या.
अरे दोन ते तीन दिवस दीर्घ आयुष्य अनुभव कल्याण आशीर्वाद वाड्या घरी.
सांगून सांगून.
5-6 डझन द्या हो, 5-6 डझन द्या. ऐकत काल एवढा सण मोठा झाला तरी साडी घातली ना, ड्रेसवर आली. हे धरा ताई, धरा हे. ड्रेसवर फिरली अजिबात.
साडी शिवाय वारी गोष्टी गोष्टी
लय रेडी.
आमच्या गोकुळाचे आई वडील.
नामाचा छंद लागला, नामाचा छंद ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा.
छंद लागला नामाचा छंद ऐकोनी वेणूचा नाद, ऐकोनी वेणूचा नाद.
निघाली लगबग पाण्याला, निघाली लगबग पाण्याला, रिकामा घेऊन या डेरा गिरधर गोविंद गोविंद ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद लागला
नामाचा छंद लागला नामाचा छंद ऐकोनी वेणूचा नाद, ऐकोनी वेणूचा नाद.
निघाली धेनू चाराया, निघाली धेनू चाराया, वासरे करुनिया गोळा गिरधर
वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद ऐकोनी वेणूचा. किती छान आहे.
अयो, किती सुंदर आहे.
कृष्णाला सांगते कुंती कृष्णाला, करण हा पांडव रे पहिला, करण हा पांडव रे पहिला. 9 मास जपला उधरी, कधी ना घेतिला आडवा पदरी, कधी मायेने नाही तुला, कधी मायेने नाही तुला, पांडव रे पहिला, करण हा पांडव रे पहिला, करण हा पांडव रे पहिला. करुणी फुलाची परडी
सगळे गणपती झाले.
बाळ झाला निमित्त.
स्वर्ग गतीचा अजूनही असला पाना रे फुटला करण हा पांडव रे पहिला, करण हा पांडव रे पहिला. कौरव पांडव करती भांडण, विद्धचे तव घेतील घाव, वाहिले रक्त धरणीला करण हा पांडव रे पहिला, करण हा पांडव रे पहिला.
पांडव रे पहिला कन्हा, पांडव रे पहिला,
माया माझी वेडी झाली, तुझ्या सवेरे गोष्ट ना फुटली, सांगू नको धर्मराजाला करण हा पांडव रे पहिला, करण हा पांडव रे.
पांडव रे पांडव रे पहिला.
ज्यावेळेस कर्णाचा देह त्या युद्धामध्ये असा पडल्यानंतर मग त्या कुंतीला, तिच्या आईला,
हम्म हम्म
कुंती मातेला आठवण झाली पहिली तिची.
हम्म हम्म
मांडवी तुमच्या रडायला लागली, ती गवळण मानायला लागली. मग ते कृष्ण पाची पांडवाला माहीत झालं, तोवर
हा
हम्म हम्म.
माहीत नव्हतं, फक्त कृष्णाला आणि हिलाच फक्त माहीत होतं की कर्ण
हा
हा, ते पहिला कर्ण.
कोणाचा आहे ती.
हा हा
मग कर्ण ह्या दोघांना तेवढं माहीत होतं, ही तशी म्हणलं ह्या चौघांनी गवळणी ऐकली 5 जणांनी. मग धर्मानं शाप दिला, आई इथून पुढं कलियुगात बायांच्या मनात काहीच राहणार, त्यांना शाप दिला त्यांना बायांना.
बायकांच्या. हा,
हा
इतकं कठोर कशा असतो माझ्या आई मला सांगितलं आतापर्यंत, तिने
धर्मराजाने दिलं
हा हा
सांगितलं विद्युत होत नव्हतं, विषय येत नव्हता.
कोणत्या तरी सुद्धा धर्मराजाने
ही साधन बाबा ती ओली बरं का,
हा
ऐकलं नाही, शाप दिलं.
त्यांचा भाऊचाही पण साधन बाबा ती ही फक्त कृष्णाला ह्यालाच माहीत होतं.
हा हा. हम्म
ती कृष्णाची भक्ती करून चंद्राला सूर्याला पाणी ग्रहण करून तिने प्रार्थना केलं, झाले तर कृष्ण सांगितलं, कृष्ण देवा मला असं असं घडलं, तू काय करतो, तुझं चारित्र्य बालपण तुझं नाही होऊ देत नाही मला, मी फक्त झालं की तेवढं ती नदीला सोड.
हम्म हम्म हम्म. हा हा.
त्या गोळीमध्ये माता म्हणणार पण आता ही आता घाय आपली ना, तर बैठकी शांत लय भारी ऐकायला गवळण
सगळं छान सांगतात.
लय ऐकायला छान आहे.
असं आहे तिथं. हा, कोणाची देव सोडून या गोपीला देव मथुरशी चालला.
व्याख्यान टाईप होत हे, छान होत सांगतात.
हा.
तिथे गवळणीला रडवलं ती आम्ही, गवळणी
रडायला ते.
हो.
रडली गोळी आमच्या. आम्ही निवृत्तीनाथला ब्रह्मगिरीला प्रश्न केली ही गवळ,
ते घडलेलं आहे ना सगळी सत्य घटना आहे.
हा.
ब्रह्मगिरीला प्रश्न केली होती, ह्या गवळणाची लोक रडत होती, मी गवळी म्हणत होती एकदम चारच्या पट्टीला.
हम्म. हा हा
हा, देव सोडून या गोपीला देव मथुरशी चालला, अक्रूर आणि रथ ह्या गवळण पाठी नाही
हा. नाही, पाठ नाही मला, पाठ नाही.
पाठ नाही, ऐकून आहे सगळं.
ऐकून आहे.
लय गवळण खात्या माऊली. आणि तुमचं बायांचा आवाज चांगला मस्त पण चालतो आवाज, फक्त सुराला आणि ठेपीला तेवढं पकडायचं,
चढतोय आवाज. हा.
हा, ते कसं होतंय.
बाकी काय होत नाही, अडचण नाही काय. चार रोज पण
आम्ही पण आज 4ला उठून मग चालत येतो.
देव बरोबर उठतो, झोपला मला काय उठायचं.
6ला बरोबर मंदिरापाशी नदीला असतो 6ला आम्ही, आहे का नाही का? 6ला नदीला जातोय.
मला माल्या वाऱ्या करत जावा, ते देताय माऊली.
येतो बाबा.
तुमचे नंबर दिंडी नंबर तुमचा किती होता?
चला की.
आशेडीचा.
किती होतं?
सकाळी रिक्षामध्ये नीट स्पष्ट दिसलं नाही.
हा, म्हणून
दुनियादारी. कोण
उठलं पण नाही.
केलेलं असतं.
दादाच्या हात.
मग करायला लागले. अशा तऱ्हेने आमची वारी संपन्न झाली.
जाताना रिक्षात, येताना रिक्षा.
जाताना रिक्षा, येताना रिक्षा. पहिली वेळा रिक्षाने, पुढच्या वेळा आपल्या पायी. आहे का नाही काकू?
म्हणजे पाय दुखले ना जास्त आणि काकू आमच्या थोड्याशा आजारी.
आम्ही लय फिरलो काल.
आणि आम्ही काल दिवसभर फिरलो.
दिवसभर फिरलो.
हा, काकू झोपून होत्या. त्यांच्या नव्हतं, आम्ही दोघी फिरलो.
हा.
त्यामुळं.
ही ध्यान आमचं पुढचं तिला आवडत नसल्यामुळे पाठ मोर केलंय. बघते का बघ, बघते का बघ.
बघत सुद्धा नाही.
बघत सुद्धा नाही. रामकृष्ण हरी. घरी पोचलो आम्ही.
घरी पोचलो आम्ही, हा.
जावा घरी तुमच्या तुमच्या.